माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज शनिवार, शनी जागर, शनी हनुमंताचे गाणे. हातात चिपळ्या सोन्याचा घुंगरू त्याला ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. हातात चिपळ्या सोन्याचा घुंगरू त्याला ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. दया दुधाने आंघोळ केली, अभिषेकेची पूजा केली. दया दुधाने आंघोळ केली, अभिषेकेची पूजा केली. हातात चिपळ्या सोन्याचा घुंगरू त्याला ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. हातात चिपळ्या सोन्याचे घुंगरू त्याला ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. रुईच्या फुलांनी सजविले ताट, हनुमंताचा पाय उडदाची वाट. रुईच्या फुलांनी सजविले ताट, हनुमंत पाये उडदाची वाट. हातात चिपळ्या सोन्याचा घुंगरू त्याला ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. हातात चिपळ्या सोन्याचा घुंगरू त्याला ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. रामदास म्हणे अयोध्येला जाऊ, राम सीतेचे दर्शन घेऊ. रामदास म्हणे अयोध्येला जाऊ, राम सीतेचे दर्शन घेऊ. हातात चिपळ्या सोन्याचा घुंगरू त्याला ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. हातात चिपळ्या सोन्याचा घुंगरू त्याला ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. तनान राम मनात राम, तनात राम मनात राम, हनुमंत करे रामाचे ध्यान. हनुमंत म्हणे रामाचे ध्यान. तनात राम मनात राम, हनुमंत करे रामाचे ध्यान. हातात चिपळ्या सोन्याचा घुंगरू त्याला ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. हातात चिपळ्या सोन्याचा घुंगरू त्याला ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.